ओम साईराम. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदोरी युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज चाललेलो आहे देवीच्या दर्शनाला. उक्कडगावची देवी आणि कोटमगावची देवी या दोन ठिकाणी जाणार आहोत दर्शनाला. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम. कुठे आपण कुठे चाललो आज? जय बाप्पाला आलो ना? कुठे चाललो? ओम साईराम कर, ओम साईराम कर, Om Sairam.
Om Sairam.
चला जाऊया, आजचा ब्लॉग नक्की बघा. Bye bye.
Bye bye Chotu मामा, बाय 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 बाय.
ओम साईराम. तर आता आपण घरून आवरून वगैरे निघलो आहे उक्कडगावच्या देवीला जाण्यासाठी, उक्कडगावची रेणुका माता. तर चला जाऊया दर्शनाला. बघू शकता आपल्यासोबत आहे हिंदवी, हर्षिका आणि हर्षिकाची मम्मी आणि मी, आम्ही चौघ आम्ही फॅमिली ट्रिप. आज सुट्टी होती तर मग आम्ही गेलेलो होतो उक्कडगावच्या रेणुका मातेला. तर बघू शकता आपण तर नगर मनमाड हायवेला लागलोय. तर हा आहे सावळेर फाटा, बघू शकता चौफुली. समोर आता समृद्धी महामार्गाच्या उड्डाण पुलाचं काम चालू आहे, बघू शकता. तर आपण आता सरळ जाणार आहोत कोपरगावला फुलतांब्या फाट्यावर. फुलतांब्या फाट्यावरून सरळ आपण जाणार आहोत गोदेगाव, आणि गोदेगाववरून शिरसगाव, आणि शिरसगाववरून आज अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे उक्कडगावची देवी. तर चला जाऊया, संपूर्ण ब्लॉग बघा. ओम साईराम, हर हर महादेव. ओम साईराम. तर बघू शकता आपण आता निघालेलो आहे कोपरगावच्या दिशेने. तर आपण आता पुलतांबे फाट्याच्या मागं आहोत. आपल्या सोबत आहे हिंदवी, हर्षिका, हर्षिकाची मम्मी आणि मी. मस्त आपली 220 घेऊन निघालो आहे कोपरगावच्या दिशेने उक्कडगावला जायला. तर चला आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम. तर आता आपण पोहोचलोय संत जंगली महाराज आश्रमापाशी कोकमठाण.
पहा गोदावरी माता ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो उक्कडगावला, तर चला जाऊया दर्शनाला. कुठे कुठं आला तू? कुठे आला? जय बाप्पा करा देवीला. चला जाऊया आता. ओम साईराम. चला, गाडी लावली मस्त. चला कुठे.
पण इथंच एक होते नाही का, दोन होते त्यांची, एक स्कूटी आणि एक ह्याच्यावर.
ओम साईराम. तर आपण आता पोहोचलेलो आहे उक्कडगाव येथे रेणुका माता मंदिराकडे. तर रेणुका माता मंदिर हे कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव येथे येते, तर जिल्हा अहमदनगर आहे. तर थोडक्यात जाणून घेऊया रेणुका माता मंदिर उक्कडगावची माहिती. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूर गडावरील रेणुका माता या तिन्ही देवींचे एकत्रित रूप असलेले उक्कडगाव येथील रेणुकाचे देवस्थान जागृत मानले जाते. कोल्हापूर, तुळजापूर व माहूर गडावर केलेले नवसाची उक्कडगावच्या रेणुका मातेकडे पूर्ती करता येते. तसेच येथील देवीच्या दर्शनाने या तिन्ही ठिकाणी दर्शन घेतल्याचे पुण्य लाभते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. या देवीची आख्यायिका अशी की उक्कडगावातून एक ब्राह्मण दरवर्षी माहूर गडावरील रेणुका देवीच्या दर्शनाला जात असे. वयाच्या 18व्या वर्षापासून त्याचा हा क्रम सुरू होता. वयोमानानुसार माहूर गडावर येणे त्याला कठीण वाटू लागले. तेव्हा देवीने स्वप्नदृष्टांत देऊन आता मंदिरात दर्शनाला येऊ नकोस, मीच तुझ्या घरी येते असे सांगितले. त्याप्रमाणे देवी वृद्ध ब्राह्मणाच्या घरी पोहोचली, परंतु या घटनेनंतर त्या ब्राह्मणाला गर्व झाला. माझी भक्ती श्रेष्ठ असल्याने मी देवीला इथपर्यंत घेऊन आलो, अशी त्याची भावना होऊ लागली. दिवसेंदिवस तो सर्वांशी तिरस्काराने वागू लागला. ब्राह्मणाच्या वागण्यात झालेले बदलाने देवी तेथून गुप्त झाली. त्यानंतर काही वर्षांनी देवीने येथील एक शेतकऱ्याला स्वप्नात येऊन मी तुझ्या शेतात आहे, मला बाहेर काढ असे सांगितले. त्यानुसार शेतकऱ्यांनी शेतात नांगर फिरवायला सुरुवात केली. या ठिकाणी नांगराचा फाळ जमिनीत अडकला. माती काढल्यावर तेथे देवीची मूर्ती दिसली. त्या क्षणी देवीने शेतकऱ्याला सांगितले की मी आता जमिनीतून वर येत आहे. जोपर्यंत मी जमिनीबाहेर येत नाही तोपर्यंत तू मागे पाहू नको. परंतु काही वेळाने शेतकऱ्याने उत्सुकतेपोटी मागे पाहिले, तोपर्यंत देवीचे अर्धे शरीर जमिनीबाहेर आले होते. त्यानंतर देवी त्याच अवस्थेत येथे स्थित झाली. गावकऱ्यांनी काही वर्षांनी या ठिकाणी देवीचे मंदिर बांधले.
उक्कडगावातील रेणुका देवीचे स्थान हे 400 वर्षापूर्वीचे असल्याचे सांगितले जाते. कोपरगाव वैजापूर महामार्गावर असले तांदुळजा देवी म्हणून प्रसिद्ध आहे. नाशिक, अहमदनगर व पुणे जिल्ह्यातील अनेक कुटुंबांचे ही देवी कुलदैवत आहे. त्यामुळे येथे कायम भाविकांचा राबता असतो. उक्कडगावात मुख्य रस्त्याला लगत असलेल्या प्रशस्त मंदिर परिसरात अनेक प्राचीन वृक्ष आहेत. मंदिरात असलेल्या काहीशा खोलगट गाभाऱ्यात देवीचे तांदळा स्वरूपातील 2 फूट उंचीची शेंदर चर्चित मूर्ती आहे. या मूर्तीत 3 चेहरे असून त्यामध्ये तुळजाभवानी, रेणुका माता व महालक्ष्मी यांचा समावेश आहे. या तिन्ही देवी बहिणी असून त्या एकत्र येथे प्रकट झाल्या आहेत, अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिरासमोर असलेल्या 2 उंच दीपमाळा हे येथील वैशिष्ट्य आहे. 35 फूट उंचीच्या साधारणतः 4 मजली इमारती एवढ्या या दीपमाळा गोलाकार असून खालून वर निमुळत्या होत गेलेल्या दिसतात. त्यांचे बांधकाम हे दगड व विटांच्या साहाय्याने केलेले आहे. या दोन्ही दीपमाळांच्या आत जाण्यासाठी प्रवेश मार्ग आहेत. आता गेल्यावर अरुंद वर्तुळाकार पायरी मार्ग असून येथून दीपमाळांच्या टोकावर पोचता येते. या दीपमाळांच्या पायरी मार्गालगतच बाहेरच्या बाजूने आतमध्ये प्रकाश व हवा खेळती राहावी यासाठी काही खिडक्या आहेत. दीपमाळेच्या टोकावरून संपूर्ण मंदिराचे परिसराचे दर्शन होते. या दीपमाळेच्या वरच्या बाजूला उभे राहून त्या चोराने जोराने हलवल्यावर त्या काही प्रमाणात हलतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. चैत्र पौर्णिमाला रेणुका देवीचे 2 दिवस तर नवरात्रीला 9 दिवस येथे यात्रा भरते. त्यावेळी दररोज हजारो भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. उत्सव काळात देवीला शृंगार करून चांदीची जर असलेली पैठणी नेसवली जाते. नवरात्रीला हजारो महिला येथे घटी बसतात. देवीच्या सानिध्यात राहून पूजाविधी करणे, देवीचे गुणगान, स्त्रोत, मंत्रोच्चार, सप्तशतीचे पठण आणि महत्त्वाचे म्हणजे 9 दिवस देवीच्या नावाचा जप करणे बसत असतात. यात्रा काळात बैलगाडी कुस्ती स्पर्धा होतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी येथे होमाचे आयोजन केले जाते. हनुमान जयंती, माघी पौर्णिमा, गुढीपाडवा या दिवशी येथे उत्सव साजरे होतात. देवी स्वयंभू व जागृत असून नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा आहे. ओम साईराम. तर बघू शकता आपण दर्शन वगैरे करून बाहेर आलोय. मंदिराच्या समोरच आहे मंदिर. मंदिराचं सुंदर असं बांधकाम चालू आहे. दर्शन खूप सुंदर झालंय. तुम्ही पण एकदा नक्की उक्कडगावला या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनल नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओम साईराम. तर आता आपण जाणार आहोत कोटमगावला जगदंबा माताला. तर चला जाऊया. ओम साईराम, हर हर.